अवधूत चिंतना श्री गुरुदेव datta Swami Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला लग्नाचं वय निघून चाललंय, खूप जणांचं लग्न जमत नाहीये आणि जमलं तर त्यांना ठरतच नाही आणि समोरून नकार जास्त येतो. मुलगा असेल मुलगी असेल, समोरून नकार जास्त येतो. लग्न जमतंय तर लगेच मोडतंय. याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आपण आज कोणती सेवा करावी याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. माझा अनुभव पण आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. असे खूप जण आहेत, त्यांच्याकडे घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळे आहे, पण त्यांचं लग्न जमत नाहीये. वय निघून चाललंय. मुलगा असेल मुलगी असेल, दोघांचं सेम झालेलं आहे. आजच्या काळामध्ये सगळं सेम आणि हे सगळ्या जाती धर्मामध्ये आहे, असं काही नाही, सगळीकडे सेम आहे. काही मुलीला जास्त पगार असेल तर मुलाला जास्त पगार नसतो. दोघांना घर आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, पण लग्न जमत नाही. कारण काय, खूप सेवा केली दादा, सगळ्या गोष्टी केल्या आम्ही, पण लग्नच जमत नाही. मंगळ असेल, सातव्या स्थानी मंगळ असेल, आठव्या स्थानी मंगळ असेल, 12व्या स्थानी मंगळ असेल, चौथ्या स्थानी मंगळ असेल, सगळ्या सेवा झाल्या, मग काय करायचं? बघा, कोणतीही गोष्ट, भृगु संहिता म्हणून एक पुस्तक आहे, ते त्याच्या बद्दलचे जे भविष्य आहे ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. कसं असतं, आपला जेव्हा जन्म होतो, लक्षात ठेवा, आपला जेव्हा जन्म होतो तेव्हाच आपला जोडीदार ठरलेला असतो. म्हणून जे व्हिडिओ बघताय तुम्ही असं स्वतःला कमी नका समजू. प्रत्येकाचं लग्न होणार आहे, होणार आहे प्रत्येकाचं लग्न. काही काहींना लवकर होतं, काही काहींचं लेट होतं, काही काहींचं जास्त लेट होतं. स्वतःला कमी समजायचं नाही, स्वतःला कमी हे करायचं नाही. आणि जेव्हा होतं तेव्हा बरोबर होत असतं, काळजी करायची नाही. मग सेवा कोणती करायची याच्यामध्ये, <coughs> कोणाचं कोणतंच लग्न होत नसेल, स्थळ येता होत नसेल, तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्या मुला मुलींचे लग्न करायचे ते जेव्हा जोपर्यंत स्थळ पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणाला काही सांगायचं नाही. आपण काय सांगतो, हे स्थळ आलं ते स्थळ आलं. ज्या बिनकामाच्या लोकांना सांगूच नका हे स्थळ आलं ते स्थळ आलं, ते स्थळ जमतच नाही तुमचं. खूप लोकांचे अनुभव आहे, नाही जमत. आणि आपल्या घरातल्या गोष्टी कोणाला सांगायच्या नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. मुलगा मुलगी असेल त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्या. खूप जण म्हणतात दादा आम्ही 10 वर्षापासून घेतो पण आमचं झालंच नाही. होईल, मनामध्ये प्रत्येकाची जोडी ठरलेली आहे. काही काहीचं काय होतं, जेव्हा निर्णय घेत नाही ते, ज्यांना चांगले स्थळ येतात तेव्हा ते लग्न नाही करत, आणि जेव्हा काहीच नसतं मग तेव्हा आमच्या समोर येऊन म्हणतात आता आमचं लग्नच होत नाही आता. तर हे साधे सोपे उपाय आहे, हे जनरल उपाय सगळ्यांसाठी आहे. पण तुम्हाला जर पत्रिका बघून करायचं असेल तर मला पत्रिका पाठवू शकता, त्याच्यावर तुम्हाला जे तुमच्या पत्रिकानुसार काही उपाय असेल ते सांगेल मी, कोणत्या दिशेला जमेल ते सांगेल. आता फक्त मी जनरल उपाय सांगतोय, सगळ्यांसाठी हे लागू असणार आहे, पण करू शकता. सगळ्यात पहिले सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची रोज सकाळ संध्याकाळ. ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी चिमूटभर हळद घ्या फक्त, बस, रोज न चुकता रोज घ्यायची. व्यंकटेश स्तोत्र रोज वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र मग तुम्ही म्हणणार व्यंकटेश स्तोत्र म्हटलं की तुम्हाला वाटतं मग रात्रीच वाचायचं, नाही. व्यंकटेश स्तोत्र सकाळी 3 वेळा, संध्याकाळी 3 वेळा रोज वाचायचं. मग तुम्ही म्हणणार दादा मुलीने नाही केलं तर मी करेल का, मी करायचं का? नाही. ज्याला लग्न करायचंय, ती मुलगा असो मुलगी असो, त्यांना किती कामं असो, त्यांना सेवा करणं गरजेचं आहे. जसं दुखत असेल त्यांनीच औषध घ्यायचं, दुसऱ्यांनी खाऊन काही फायदा नाहीये. त्यांना व्यंकटेश स्तोत्र रोज वाचायला लावा. त्याच्यासोबत त्यांना प्रत्येक पंचमीला, महिन्यामध्ये पंचमी येत असते, बघायची कॅलेंडरमध्ये पंचमी कधी असते, तिथी वार नक्षत्रामध्ये असते, पंचमी तिथी असते. त्या प्रत्येक पंचमीला हे मुलगा आणि मुली दोघांनी केलं तरी चालतं. प्रत्येक पंचमीला काय करायचं, प्रत्येक पंचमीला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेस प्रत्येक पंचमीला असे 5 पंचम्या करायचे आहे. प्रत्येक पंचमीला संध्याकाळी 6 वाजता दिवे लावायच्या वेळेस आपली गव्हाची कणिक असते, ती कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये हळद टाकायची, थोडं दूध टाकायचं, थोडी कणिक करायची, त्याचे 5 छोटे छोटे नाग करायचे आणि एक मोठी नागिन करायची. तुम्हाला वाटेल ना हा उपाय कसा आहे, हा प्रभावी उपाय आहे. 5 छोटे छोटे नाग करा, एक मोठी नागिन करायची, त्याला दूध लाया साखरेचा नैवेद्य दाखवायचा, गंधाक्षदा फुल व्हायचं आणि म्हणायचं की नागदेवता माझ्या लग्नामध्ये जे काही अडथळे येत असेल, जे काही नकारात्मकता येत असेल, लोक नकार देत असेल, ते नकार दूर होऊ द्या आणि लवकरात लवकर माझं लग्न जमू द्या, असं हात जोडून म्हणायचं. प्रत्येक पंचमीला अशा 5 पंचम्या करायच्या, मुली असेल पुरुष असेल सगळ्यांनी करायच्या. ज्यांनी लग्न करायचं त्यांनीच हा उपाय करायचा. साधा आणि सोपा उपाय आहे, हे सगळेजण करू शकतो उपाय.
प्रभावी उपाय परत एकदा सांगतो. प्रत्येक पंचमीला, महिन्यामध्ये पंचमी येत असते, प्रत्येक पंचमीला संध्याकाळी 6 वाजता आपण जी कणिक असती, गव्हाची कणिक, त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडं दूध, पाणी टाकायचं नाही, हळद दूध टाकायचं, कणिक मिळून घ्यायची, 5 छोटे नाग करायचे, एक मोठी नागिन करायची, खाली पाट मांडायचा, त्याच्यावर काळा रंग सोडून म्हणजे कोणताही लाल रंग घ्या, पीस ठेवा, त्याच्यावरती ते 5 नाग आणि एक नागिन ठेवायची, दिवा अगरबत्ती लावायची, त्यांना विनंती करायची, त्यांना दूध लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांना विनंती करायची की माझ्या लग्नामध्ये जे काही अडथळे येत असेल, जे काही बाधा येत असेल ते दूर कराव्यात, माझं लग्न लवकरात लवकर व्हावं अशी विनंती करायची. हे 5 पंचम्या करायच्या आणि दुसऱ्या दिवशी ते 5 नाग आणि एक नागिन ती नदीमध्ये, विहिरीमध्ये, पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायचं. ही सेवा करताना कोणाला सांगायचं नाही, हे लक्षात ठेवा. या 5 पंचमीमध्ये तुमचं लग्न ठरलं नाही तर मला अवश्य कमेंट करून सांगा. त्याच्यासोबत तुमची कुलदेवता, आपली प्रत्येकाने आपली कुलदेवता बघून घ्या. आपल्या कुलदेवतेला जायचं, कुलदेवतेला 11 अलंकार घेऊन जायचे. हे कधी घेऊन जायचे 11 अलंकार? सगळ्यात पहिले तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ वाचायचे. 14 पाठ दुर्गा सप्तशती 14 पाठ असतात, 14 पाठ करायचे. संस्कृत करा, प्राकृत करा, दुर्गा सप्तशतीचे घरी स्वतः 14 पाठ करायचे. नंतर कुलदेवतेच्या ठाणावर जायचं. कुलदेवता कोणती आहे? तुळजापूरची देवी असेल, माहूरगडची देवी असेल, कोल्हापूरची देवी असेल आणि सप्तशृंगी, या 3.5 पीठावरच जायचं. तुम्ही म्हणणार आम्ही गावच्या देवीला जातो, नाही चालणार. जे 3.5 शक्तिपीठ आहे तिथेच जावं, तिथेच 11 अलंकार व्हायचे. 11 अलंकारामध्ये खूप जणांना कन्फ्युज आहे, काय ठेवायचं 11 अलंकारामध्ये? हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खेळणा पळणा, साडी चोळी, देवीचे जे सगळे अलंकार असतात किंवा स्त्रीचे जेवढे अलंकार असतात सगळे, 5 फळं असेल, हे सगळं घरून घेऊन जायचं. देवीला पुरणाचा नैवेद्य घेऊन जायचा, पुरण थापून घेऊन जायचं, तिथे दिवे लावायचे, आरती करायची, दुर्गा सप्तशती वाचावी. तिथे ज्यांचं लग्न ठरत नाही किंवा लग्न होत नाही त्यांनी मूळ स्थानी देवीच्या स्थानी करायचं. मी स्वतः केलेलं आहे, मी जे सांगतोय ना तुम्हाला, मी हा अनुभव स्वतः घेतलेला आहे. माझं पण लग्न ठरत होतं, वेळ व्हायचा, मग खूप जण म्हणायचे देवीला जाऊन, आम्ही म्हटलं नाही, महाराज असताना काय गरज आहे कुठे जायची, मी असं म्हणायचो. पण शेवटी महाराजांनी माहूरला पाठवलं, तिथं पण आम्ही 11 अलंकार वाहिले. वाहिल्यानंतर बाकीचे घरचे खाली असायचे रूमवर. मी सकाळी उठलो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, दुर्गा सप्तशती घेतली, सकाळी 6 वाजताच गडावर गेलो, तिथे दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ वाचलेला आहे. असं सांगत नाही, म्हणजे हा अनुभव असा आहे की खूप जण मला म्हणायचे की लग्नच होणार नाही, डायरेक्ट बोलायचे.
लोकांना काय बोलायचं बोलू द्या, पण महाराजांनी आज सगळं दिलं. महाराज सगळं देत असतात, लेट देता. तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल, महाराज सगळं देत असतात, सगळं देता महाराज. आज मला मुलगा पण आहे, मुलगी पण आहे, लग्न झालं, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. महाराजांवरचा जो विश्वास आहे तो कधी डगमळू द्यायचा नाही. जेव्हा विवाह विभाग असेल किंवा विवाहाचं बघायचं मी, तर खूप जण म्हणायचे तुमचंच लग्न होत नाही, तुम्ही कशाला बघता. पण महाराजांचं कार्य करायला लाजायचं नाही. माहूरच्या तिथं पण दुर्गा सप्तशतीचे जो पाठ आहे तो पूर्ण पाठ मी वाचला होता आणि ते वाचल्यानंतर लगेच फळ महाराजांनी लगेच दिलं, लगेच लग्न झालं. म्हणून तुमचं पण लग्न होणार आहे, त्यामुळे डोक्याला ताण घेऊ नका. लोक काय म्हणता, हे काय म्हणता, ह्या गोष्टी पाहायचं. मुलामध्ये सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या. तुम्ही जर मुलगी असाल तर मुलाच्या सगळ्या सवयी बघून घ्या. दारू असेल, बाहेरचा असेल, मुलगा असेल तर मुलीचं पण सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या. त्यांचं फ्रेंड सर्कल कोणतं आहे, सगळ्या दोन्हींनी दोन गोष्ट बघून घ्यायची. कारण की लग्न हा विषय असा आहे तो परत परत घडत नाही. घटस्फोट घ्यायच्या या गोष्टी नाही. करायच्या वेळेसच एक परफेक्ट करायचं की ते परफेक्ट झालं पाहिजे. आणि मी सगळ्या गोष्टी महाराजांना विचारून करायचो की हे स्थळ चांगलं आहे का ते स्थळ चांगलं आहे, आमच्या गुरूंना विचारून करायचो. ते केल्यानंतर मग बरोबर गोष्टी बरोबर घडता. सेवा करायची रोज, दुर्गा सप्तशतीचे रोज दोन दोन अध्याय वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. महादेवाला अजून एक सेवा लिहून घ्या मुलींसाठी, त्यांनी 16 सोमवारचं व्रत करा. महादेवाला प्रत्येक सोमवारी तुम्ही साखर असेल, गुळ असेल, प्रत्येक सोमवारी साखर गुळ व्हायचं. मुलांनी पण होऊ शकता, साखर गुळ प्रत्येक सोमवारी व्हा. महादेवाला 108 कोणते पण फुलं आणि 21 बेलपत्र व्हायचे. महादेवाला जास्तीत जास्त आहे ना पाणी जास्त व्हायचं. दूध असेल, पाणी असेल, ऊसाचा रस असेल, ते आपण जास्त वाहू शकता. आणि मनामध्ये ताण चिंता करू नका. खूप मुली ते म्हणतात दादा आमचं लग्न जमत नाही, पण काही सेवा असते, काही सेवा त्यांच्या पत्रिका बघून मी काही सेवा त्यांना सांगतो, कोणत्या दिशेला लग्न जमेल, कोणत्या दिशेला लग्न होईल, तर त्या पद्धतीने त्यांचे लग्न जमताय. असे खूप अनुभव आहेत. म्हणून मनामध्ये ताण चिंता घ्यायचा नाही. गुरुमंत्र घ्या, गुरूंचा जप करा, मनामध्ये ताण घेऊ नका. आणि प्रत्येकाचं लग्न होणार आहे लक्षात ठेवा. एक वेळ वय निघून जात आहे. खूप जण म्हणतात दादा आमचं वय निघून चाललंय, 28 वर्ष, 30 वर्ष, 35 वर्षाचे पण आहे, काही काही जण 40 वर्षाचे. पण मी असे लोक बघितलेले आहे की त्यांचं लग्न 50व्या वर्षी झालेलं आहे आणि त्यांना मूलबाळ पण आहे. काही काहींचं लग्न 40 वर्ष झालंय. कशामुळे होत असतं? सप्तम स्थानी मंगळ असेल, 12व्या स्थानी मंगळ असेल, चौथ्या स्थानी मंगळ असेल, पहिल्या स्थानी मंगळ असेल, मंगळामुळे पण थोडा प्रॉब्लेम होतो, लग्न लेट होतं. 28 वर्षी लग्न होतं, कधी कोणाकोणाचं 30 वर्षानंतर लग्न होतं, पण होतं.
फक्त स्थळ आलं, स्थळ आल्यानंतर कोणाला सांगायचं नाही. जेव्हा मुलगी बघायला जायचं असेल त्याचं पण ते पण मी आपल्याला सांगेल, मुलगी बघायला जायचं असेल तेव्हा काय सेवा करायची. व्यंकटेश स्तोत्र वाचून जायचं. आणि ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही त्यांनी पिंक असेल, पिंक कलर असेल, गुलाबी कलर असेल तो जास्त आपल्या घराला तरी गुलाबी कलर द्या किंवा बेडरूमला तरी गुलाबी कलर द्या. गुलाबी कलरचा रुमाल तरी जवळ ठेवा मुलगी बघताना. आणि आपण जेव्हा मुलगा बघत असेल, समजा मुलगी मुलगा बघत असेल तेव्हा पण गुलाबी कलरचा जो रुमाल असेल तो जवळ ठेवायचा. घाबरायचं नाही, लाजायचं नाही. आणि आजकाल काय होतं, बोलत नाही एकमेकांना. असं मोबाईलवर खूप जण बोलतात पण समोरासमोर नाही बोलत. म्हणून आपली बोलायची स्किल वाढवा, मुलांनी पण मुलींनी पण. मनातली भीती दूर करा. तुम्हाला समोरच्याशी बोलता आला पाहिजे. तुम्ही म्हणणार आम्ही कसं बोलणार, असं नाही. काही काही जणांना बोलता येत नाही. त्यांचं BE झालेलं असेल, खूप शिक्षण झालं, पण त्यांना समोरच्याला बोलताच येत नाही. समोरच्याशी कम्युनिकेशन काहीच नाही, संभाषण काहीच नाही. मुलगी असेल मुलगा असेल, लाजतो मुलगा. असं नका करू. आपल्याला चार चौघामध्ये राहायचं आहे. मनामध्ये डेअरिंग ठेवायची, बोलता आलं पाहिजे, आय कॉन्टॅक्ट पाहिजे. मन आपल्या स्वतःला चेंज करा. रामरक्षा स्तोत्र रोज वाचा. तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र वाचा, ते पाणी प्या, घरामध्ये शिंपडा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती, व्यंकटेश स्तोत्र आणि महादेवाची जर सेवा केली तर तुमचं लग्न 100% जमेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही लग्न जमवाजमीमध्ये पैसे देऊन लग्न जमवू नका. आजकाल भरपूर फ्रॉड होत आहे, त्यापासून थोडं सावध राहा. आणि मुलींसाठी पण आपले आईवडील जे म्हणतात त्यांच्यासोबतच लग्न करा. उगा लव्ह मॅरेजच्या करायच्या धंद्यामध्ये प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून आपले आईवडील जे म्हणतात आपल्या समाजाच्या चालीरीतीनुसार लग्न करावं कधी, लक्षात ठेवा. आणि आईवडील जे म्हणते, आईवडील लहानपणापासून आपल्याला सांभाळत असतात आणि मोठं झाल्यावर आपण त्यांचंच ऐकत नाही, काही कामाचं नाही ते. आईवडील जे म्हणते त्या मुलासोबत तिथंच लग्न करावं, हा माझा हेतू असतो. म्हणजे आम्ही पण आमच्या आईवडील म्हणते या मुलीशी लग्न करा, तिथेच आम्ही लग्न केलेलं आहे. मुलांसाठी पण सेम, मुलींसाठी पण सेम. या पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी, तुमचं पण लग्न होईल. 7 गुरुचरित्राचे पारायण करावे, एक नवनाथाचं पारायण संकल्पयुक्त करावं, एक गुरुचरित्र पारायण गाणगापूर इथं करावं. एवढी सेवा जर तुम्ही केली तर तुमचं लग्न 100% होईल, असे खूप अनुभव आहे माझ्याकडं. काळजी करायची नाही, घाबरायचं नाही, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा, महाराजांना नारळ ठेवायचं, महाराजांना म्हणायचं महाराज आता करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. तुम्ही चिंता नाही करायची, तुम्ही फक्त ही एवढी सेवा करा. तुमचं लग्न ह्या सेवेने जर तुमचं लग्न झालं तर अवश्य कमेंट करून मला सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.